सांगली शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्र भाऊ यांचा बाल रुग्णांना ठाणे येथे जाऊन विचारपूस करण्यात आली व सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. प्रसारण न्यूज, सांगली.
महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कल्पनेतून राष्ट्रीय बाल आरोग्य या कार्यक्रमाअंतर्गत सांगली जिल्ह्यातून सव्वीस मुलं त्यांच्या हृदय शस्त्रक्रियेसाठी ठाणे येथील सिद्धिविनायक हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आले. त्याचा कार्यक्रम या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी, आरोग्य अधिकारी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये चांगल्या उत्तमरित्या पार पडलं. त्या मुलांना व त्यांच्या नातेवाईकांना या सांगलीहून मुंबईपर्यंत जाण्यासाठी ज्या गाडीची व्यवस्था आमचे सन्माननीय परिवहन मंत्री माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांनी केली होती. मी त्या ठिकाणी ठाण्याला जाऊन हॉस्पिटलला त्या सर्व मुलांना भेट दिली व त्यांच्या ऑपरेशनसाठी त्यांना शुभेच्छा दिल्या, उत्तम आरोग्य त्यांना लाभावं म्हणून. आणि त्यानंतर मी मंत्री महोदय यांच्याकडे गेलो व त्यांनी या सांगलीतल्या ह्या गोरगरीब मुलांसाठी जी उत्तमरित्या उत्तम दर्जाची जी व्यवस्था गाडीची करून दिली त्यासाठी त्यांचे आभार व्यक्त केले. खऱ्या अर्थानं एवढं चांगलं उपक्रम या ठिकाणी राबवत असताना मी सन्माननीय आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना आरोग्य सेवा सम्राट या नावाने कायम संबोधित करतो, कारण आरोग्य क्षेत्रामध्ये एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम करणारं एक नेतृत्व ज्यांच्या सानिध्यात आम्हाला काम करायची संधी मिळाली, खऱ्या अर्थानं अशाच पद्धतीने हे काम चालू राहू एवढीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.